तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत एका शेतकऱ्याला कापसासाठी जास्तीत जास्त किती मदत मिळू शकते. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन येत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो बघूया. राज्याचे अर अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्या सादर केलेल्या अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत पाच हजार रुपयांची मदत देण्याची घोषणा केली होती. तेव्हापासून शेतकरी ही मदत केव्हा मिळणार याची वाट पाहत होते. पण शेवटी सरकारने एकोणतीस जुलै रोजी या मदतीच्या वाट वाटपाला मंजुरी देत शासन आदेश काढला. तर ताज्या कृषी घडामोडीसाठी फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला आम्हाला फॉलो करा. तसेच अग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण यांच्या चॅनलवर पण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट यूट्यूब यूट्यूबमध्ये जाऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अलार्मिंग वेरिएशंस यानी खौफनाक बदलाव की दो कड़ियों में हमने बताया था।
आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.